भुसावळ येथे रेल्वे स्वास्थ फूड निरीक्षकाचे अक्षम्य दुर्लक्ष की आर्थिक हितगुज? चर्चा. पूर्वी स्टॉलवर गॅस सिलेंडर वापरणे हे रेल्वे स्थानकासह प्रवाशांच्या जीवित हानी म्हणजे अनुचित प्रकार घडण्याची शक्यता असल्याने स्थानकावर त्यास बंदी लावली असल्याने भुसावळ रेल्वे स्थानक म्हणा की भुसावळ मध्य रेल्वे मंडळाच्या अखत्यारीत असलेल्या स्थानकांवर विविध स्टॉल देण्यात आले आहेत. प परंतु गॅस सिलेंडरवर बंदी असल्याने स्टॉलधारक हे शहरातील त्या त्या भागातून विविध खाद्यपदार्थ म्हणा की चहा विक्रेते हे बाहेरूनच खाद्यपदार्थ तयार करून स्थानकावर विक्रीस आणून ते रेल्वे प्रवासींना विक्री करीत आहेत. ते जेव्हा की स्थानकावरील कॅन्टीन म्हणा की स्टॉल जे ती जबाबदारी मंडळ वरिष्ठ वाणिज्य प्रबंधक व स्वास्थ्य फूड निरीक्षकाची आहेत. परंतु उघडपणे बाहेरून तयार करून विक्रीस येणारे खाद्यपदार्थ, पेये व चहा याची गुणवत्ता तपासणे मंडळ वरिष्ठ वाणिज्य प्रबंधक यांच्या अखत्यारीत आहेत. पण प्रवाशांच्या स्वास्थ्याची जबाबदारीसाठी I R C T सीने चे नेमलेले स्वास्थ्य फूड निरीक्षक यांची असते. भुसावळसह मान मंडळातील रेल्वे स्थानकावर बाहेरून विविध खाद्यपदार्थ स्टॉलधारक तयार करून तसेच चहा विक्रेत्यांचेही तसेच आहेत. एकीकडे रेल्वे प्रशासन, रेल्वे मंत्रालय म्हणा की रेल्वे बोर्ड रेल्वे प्रवाशांच्या आरोग्याची व विविध प्रकारे सुरक्षेबाबत काळजीपूर्वक लक्ष देत असले तरी ते ज्या त्या ठिकाणी स्वास्थ्य फूड निरीक्षक नेमले आहेत. परंतु भुसावळ स्थानकासह मंडळ फूड निरीक्षक त्या बाहेरून येणाऱ्या खाद्यपदार्थ म्हणा की चहा पेय वस्तूंची गुणवत्ता तपासणी करूनच प्रवाशांसाठी विक्री केली जात नसल्याची ओरड चर्चा होत आहेत. कारण या वस्तूंमुळे प्रवाशांना विषबाधा होऊ नये या या सर्वस्व ज जबाबदारी मंडळ वरिष्ठ वाणिज्य प्रबंधक व स्वास्थ्य फूड निरीक्षकाची आहे. परंतु तसे न होता डायरेक्ट विक्री केली जात आहेत. हे प्रवाशांसाठी कितपत योग्य आहे की आरोग्य हानिकारक ठरण्याची कित भीतीही निर्माण होत असल्याची खमंग चर्चांना उधाण आले आहेत. रेल्वे प्रबंधक याकडे जातीने लक्ष देतील का? व शहरातील तयार केले जाणे जाणारे खा खाद्यपदार्थ ठिकाणांवर जाऊन पाहणी करणार का व त्याची गुणवत्ता किती योग्य आहेत याकडे लक्ष देणार का, असा प असे असे प्रश्न निर्माण होत आहेत. प्रवाशांच्या हितार्थ याचा मागोवा Police kayda करणारच व उघड पातले करणारच आहेत.